नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक शिरपूर तालुक्यातील बी एम सीमध्ये मुलगा आहे, परमनंट आहे, त्याचा बायोडाटा घेऊन आलेलो आहे. आपण बायोडाटाला सुरुवात करूया. चला मग, मुलाचे नाव राहुल नाना गुजर, कुलदैवत अन्नपूर्णा माता आहे. जन्मतारीख एकोणावीस सात एकोणावीसशे चौऱ्याण्णवमध्ये मुलाचा जन्म झालेला आहे. मित्रांनो, मुलाची जन्मवेळ, मुलाचा जन्म रात्री नऊ वाजता झालेला आहे. जन्मस्थळ आहे त्यांचं मांजरोद, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. मुलाची उंची आहे पाच फूट पाच इंच आहे. मुलाचा रंग हा गोरा आहे. शिक्षण मुलाने बी ए कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो, ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे. नोकरी बी एम सीमध्ये नोकरीला आहे हा मुलगा, बृहमुंबई महानगरपालिकेमध्ये परमनंट आहे हा मित्रांनो. त्यांना महिन्याला चाळीस हजार रुपये ही एवढी सॅलरी आहे, महिन्याला चाळीस हजार सॅलरी आहे. ही त्यांची कौटुंबिक माहिती आहे मित्रांनो. मुलाला बहीण एक, भाऊ एक आहे, दोन्ही भाऊ बहीण विवाहित आहेत मित्रांनो. त्यांचे त्या व्यवसाय, त्यांच्या वडिलांचा व्यवसाय हा त्यांचे वडील शेतीकाम करतात. घर आहे मित्रांनो त्यांचं गावामध्ये स्वतःचं घर आहे. वेल सेट फॅमिली मित्रांनो, चांगला म्हणजे चांगला कुटुंबातील मुलगा आहे. वर हा सध्या मुंबईला राहतो. बी एम सीमध्ये बृहमुंबई मना महानगरपालिकेत मुलगा हा कामाला आहे. मुलगा हा निर्व्यसनी आहे, सुंदर आहे, मेहनती आहे, चांगला मुलगा आहे मित्रांनो, एकदम छान आहे. त्यांचा गुजर समाज आहे. त्यांना अदर कास्टची दुसऱ्या समाजाची मुलगी चालेल मित्रांनो. हा संपर्क नंबर मित्रांनो आपला नव्याण्णव वीस नव्याण्णव चोपन्न अठ्ठावन्न हा आपला व्हॉट्सॲप नंबर मित्रांनो. तुम्हाला जर मुल तुम्हाला जर मुलाचा बायोडाटा आवडला असेल तर मी लगेच तुम्हाला मुलाचा बायोडाटा सेंड करेल. मित्रांनो, मुलगा एकदम छान आहे, चांगल्या परिवारातले तिले आणि बी एम सीमध्ये परमनंट आहे. जर तुमच्या माहितीमध्ये एखादी वधू असेल महाराष्ट्रीयन तर लगेच आपल्याशी संपर्क साधावा. हा आपला नंबर आहे मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, नव्याण्णव वीस नव्याण्णव चोपन्न अठ्ठावन्न आपला व्हॉट्सॲप नंबर आहे, याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकतात. तसेच मित्रांनो, तुम्ही तुमचा बायोडाटा आपल्याला पाठवू शकतात. धन्यवाद.